ED, CBI, income टॅक्सच्या माध्यमातून 10 वर्षांपासून आर्थिक आतंकवाद माजवला, असा गंभीर आरोप शिवसेना ठाकरे गटाचे खासदार Sanjay Raut यांनी भाजपवर केलाय. zee 24 तासला दिलेल्या टू the point मुलाखतीत Sanjay Raut यांनी हे गंभीर आरोप केलेत.
जसं गुंड जो असतो तो आपल्या टोळ्या वापरून आपल्या विरोधकांचा खात्मा करतो, बरं का? आपण पाहिलंय मुंबईमध्ये हे. तसं यांच्या टोळ्या कुठल्या आहेत? ED, CBI, income tax हे त्यांचे शार्प शूटर्स आहेत, गुंडांचे शार्प शूटर असतात तसे. मगाशी जे म्हणालो की भारतीय जनता पक्षाला ज्या जागा मिळाल्या आहेत 220 काय 240, त्यातले 100 तर या टोळ्यांच्या माध्यमातून मिळवलेले विजय आहेत ते. या टोळधाडी आहेत सगळ्या. यांच्या माध्यमातून 10 वर्षामध्ये या देशामध्ये त्यांनी जो आतंक आणि दहशतवाद माजवला, हा दहशतवाद बरं का जम्मू काश्मीरमधल्या आतंकवादी आणि खलिस्तानी आतंकवादापेक्षा मोठा भयंकर आहे.
फार मोठं स्टेटमेंट करतात तुम्ही.
मी मोठं स्टेटमेंट नाही, मी जबाबदारीचे स्टेटमेंट करतो आहे. हा आतंकवादच आहे, हा आर्थिक आतंकवाद आहे. देशातल्या प्रमुख एजन्सीज ज्यांच्यावरती या देशाची श्रद्धा होती की ह्या खरोखर काहीतरी चांगलं काम करतील, भ्रष्टाचार नष्ट करतील, पण त्यांनी गुंड टोळ्यांचे सदस्य म्हणून काम केलं.